वीज चोरीच्या घटना बंद करण्यासाठी वीज वितरण कंपनीकडून विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत त्यातीलच एक भाग म्हणून जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवले जात आहे मात्र यामुळे ग्राहकांना अव्वाच्या सव्वा वीज बिल येत असल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत घरगुती विजेचा वापर असून देखील व्यावसायिक वापराप्रमाणे वीज बिल येत असल्याने महावितरण विरोधात नागरिकांमध्ये प्रचंड रोष पाहायला मिळतोय बुलढाणा शहरासह तालुक्यातील काही ग्राहकांनी आमदार संजय गायकवाड यांची भेट घेत सदर बाब निदर्शनास आणून दिली आहे त्यामुळे महावितरणने ही सदोष यंत्रणा बदलण्याची मागणी आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे महाराष्ट्रामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र विद्युत कंपनीकडनं स्मार्ट मीटर बसणं चालू आहे आणि स्मार्ट मीटरचा त्यांचा उद्देश असा आहे की चोरी बंद झाली पाहिजे परंतु याचा उलटा त्रा, त्रास हा ग्राहकांना होत आहे ग्रामीण भागामध्ये शहरी भागामध्ये एखादा घरचा व्यक्ती दोन महिन्यापासून बाहेर गावी गेला असेल तरी त्याला अडीच तीन हजार रुपये त्याच्यामध्ये येऊ एक म्हातारी माझ्याकडे आली तिचा घरात एकच लाईट आहे तिला त्या ठिकाणी जवळपास दहा हजार रुपये बिल आला तर अशा अनेक ग्रामीण भागातले लोक शहरातले लोक आज माझ्याकडे आले सगळ्यांनी बिलं घेऊन आले तर या स्मार्ट मीटरमुळे आव्हाचे सव्वा बिलं हे ना ग्राहकांना नागरिकांना परवडत आहेत आणि म्हणून ही सदोष यंत्रणा जी आहे ही एम एस सी बीने बदलावी एम डीने त्या ठिकाणी बदलावी आणि अशा प्रकारची त्यांनी मीटर बसवाय हो की जेणेकरून जेवढं जळलं तेवढंच बिल त्याला आलं पाहिजे आता आधीच्या मीटरमध्ये त्याला जर पाचशे रुपये बिल येऊन राहिलं तर आता त्याला डायरेक्ट पाच रुपये बिल येऊन आलं हे जर दहा पटीने बिल असेल तर ही सदोष स्मार्ट मीटरची योजना ही त्यांनी बदलावी बंद करावी आणि जे पैसे आता उकळ्या लोकांकडे झाले ते त्यांनी ते, ते थांबवले पाहिजे अन्यथा आम्हाला राज्य शासनाकडनं या स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये मागणी करावी ला लागेल की हे सगळं आपण बंद करावं कारण स्मार्ट मीटर बसवलं तरीही चोरीचे जे आकड्याचे कनेक्शन हे काही बंद होत नाही आणि मग जे चोरीच्या कनेक्शनच्या माध्यमातून वीज चोरली जाते त्याचे पैसे हे या मीटर लागले राहिले तर ही सगळी यंत्रणा एमएसीबीने बदलावी